आपण सध्या येवला कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा मार्केटमध्ये आहे व या ठिकाणी भरपूर आसपासच्या खेड्यापाड्यामधून कांदा विक्रीसाठी या ठिकाणी मार्केटमध्ये शेतकरी आलेले आहे व या परिसरामध्ये नाशिक जिल्हा असेल, अ, नगर जिल्हा असेल किंवा पुणे परिसर असेल, या ठिकाणी अवकाळी पावसामुळे उन्हाळ कांदा म्हणजेच गावरान कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे व अ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी परत एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. ते बोलले की पंचनामे काय ढेकळाचे करायचे काय. तर आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, आपण कुठून आलेले?
साताळीवरून.
तुम्ही कुठून आलेले?
पिंपळगाव जलाल.
काय वाटतं, या ठिकाणी कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे बोलले की जे वावरात जे कांदे आहेत त्यांचे आम्ही पंचनामे करू शकतो, पण जे वावरात कांदे नाही आहे ते काय ढेकळाचे पंचनामे करायचे काय? याच्या बोलण्याकडं तुम्ही कसं बघता? ते म्हणता का ते बाकीचं ते नियमात बसत नाही.
तसं पाहायला गेलं अवकाळी पाऊस आला, कांद्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि सध्या पाहायला गेलं तर कांदा काय शेतामध्ये ठेवता येत नाही, जरी भिजला तरी तो त्याचं रूपांतर चाळीमध्ये भरावंच लागतं. त्या चाळीमध्ये भरण्यासाठी तो कांदा उचलला गेला. इतक्या दिवस कांदा काय वावरात ठेवत नाही कोणी, ठेवल्यानंतर तो खराब होईल बुवा तर असं शेतकऱ्यांना दोन पैशाची आशा असते, म्हणून तो उचलला गेला तर तो चाळीमध्ये साठवण्याकरता टाकला, पण तो साठवण्याचा काळ राहिला नाही, खराब हो झाला आहे. त्यांनी पंचनामे जागोजागी कांदे खराब किती झाले काय झाले याचे पंचनामे करायला पाहिजे. हे विधान बोलले, हे खूप चुकीचे बोलले को कोकाटे सर.
काय वाटतं दादा आपल्याला?
हा, बरोबर आहे ना त्याच्या.
कुठून आले नेमके?
सोयगाववरून, नांदगाव.
सोयगाव, नांदगाव. तुमच्या परिसरामध्ये अवकाळीमुळे कांद्याचं साधारण किती टक्के नुकसान झालंय?
जवळ साठ टक्के नुकसान झालं आमच्या ठिकाणी.
अच्छा.
आणि कांदेच पोळीतून डायरेक्ट डागून उठले.
अच्छा, म्हणजे जी वावरात होती ती?
हां हां, वल्ल झाले आणि खराब झाले खूपच कांदे.
कोकाटे साहेब म्हणताय की जे वावरात जे कांदे आहेत त्याचे आम्ही पंचनामे करू शकतो, पण जे वावराच्या बाहेर कांदे आहेत, त्याचे पंचनामे आम्ही करू शकत नाही, ते नियमात बसत नाही. आम्ही काय ढेकळांचे पंचनामे करायचे का? काय वाटतं?
आता त्यांना सत्तेची मस्ती ना हो. ते काय आता शेतकरी द्यायचं म्हणलं ते रागारागच पाहते शेतकरी आहे का, ते म्हणते आम्ही हे दिलं ते दिलं.
हम्म. हम्म.
आता काय आता निसर्गा पुढे
तुमच्या तुमच्या परिसरात काही पंचनामे वगैरे काही होत आहे का?
पंचनामे काहीच नाही, काहीच नाही. त्यांच्या मनात येत नाही पंचनामे करा म्हणा. तुम्ही लोक आवाज उठते म्हणून थोडंसं वाटत बा, वर आवाज गेला म्हणजे ते लगेच थोडंसं ड ढळाढळी करते. चला.
या ना. दादा, आपण कुठून आहे?
नागदेव.
अ, तुमच्या परिसरामध्ये एकंदरीत कांद्याची परिस्थिती कशी आहे नुकसानीची किंवा नाती गोते तिकडे?
कांदे कांद्याची परिस्थिती एकदम वाईट आहे, कारण की लोकांनी कांदे उचलले, चाळीत टाकलेले, चाळीतसुद्धा खराब झालेले. काढायच्या टायमालाच पाऊस आलेला आहे.
आणि कोकाटे साहेबांनी ते विधान केलेलं आहे. कोकाटे साहेबाचं अशी इच्छा असेल का लोकांचे समजा कांदे भिजले, लोक काय म्हणते पदरात काहीतरी पडन म्हणून त्यांनी उचलून ते इकले.
बरोबर.
आणि कोकाटे साहेबाचं असं म्हणणं असं का शंभर टक्के तुमच्या वावरातच सोडून द्या, मग वावरातच पोळी ठेवा, आम्ही मग पंचनामे करतो. समजा शासनाची यंत्रणा चांगली असती तर चौथ्या दिवशी पंचनामे शेतकऱ्यांचे व्हायला पाहिजे नव्हते.
बरोबर.
त्यांचे तीन वार झाले तरी अजून पंचनामे नाही. मग प- तीन वार शेतकरी कांदे वावरात ठेवतील का? नाही ठेवणार. का लो लो शेतकरी काय म्हणतो बा नाही बा आपलं थोडं पदरात आपलं रोजीरोटी शेतकरी चालायची कशी.
बरोबर.
त्याच्यामुळे कोकाटे साहेबाचे एकदम चुकीचे विधान आहे. ते तरी शेतकरी असं ते आज मला नाही वाटत ते कधी शेतात गेले असतील आतापर्यंत.
बरोबर.
आणि त्यांनी शेतकऱ्याबद्दल विधान एकदम चुकीचं आहे करण्याचं. व ढेकळं लोक ढेकळाचे कसं काय मग लोक कांदे ठेवतील कसं काय वावरामध्ये?
वरून ते म्हणतात ढेकळाचे पंचनामे करायचे.
लोकांच्या नांगाट्या बाकी नाही, पा- बाकी आहे. समजा कांदे काही खराब झाले, काही खराब झाले समजा काही उचलायचे, मग लोक काय म्हणतात थोड्यावर पैसे ते करून घ्यायचं ना. आणि कोकाटे साहेबाची इच्छा असेल का शंभर टक्के नुकसान करायचे असेल शेतकऱ्याचे पोळी वावरच ठेवा म्हणा पंचनाम्याला. शेतकरी कोणी शासनाच्या पंचनाम्यासाठी कोणी थांबत नाही.
नाही, बरोबर आहे.
आणि शेतकऱ्याला ना हमी हमी भाव दिला तर शेतकऱ्याला शासनाची मदतीची सुद्धा गरज नाही.
ते दोन आणि तीन हजारात काय होत?
शेतकरी स स हे केला ब- प्रबळ केला तर शेतकरी शासनाला सुद्धा कर्ज देऊ शकतो.
बरोबर.
यांनी हमी भाव द्या, काहीच गरज नाही शेतकऱ्याला, डीपला आंदोलनाची गरज नाही, काहीच गरज नाही.
आम्ही हमी भाव नका देऊ, फक्त निर्यातीच्या धोरणात तुम्ही हस्तक्षेप नका करू, नाही का?
हा हा तेच म्हणजे एकदम चुकीचं धोरण आहे को- म्हणजे शासनाचं. आणि याच्यात विरोधक कोणी बोला ना तर कोणाचंच काही धकत नाही.
नाही, माझा विषय तोच आहे. आता समजा आपल्याकडं माणिकराव शिंदे उभे होते किंवा भगरे सर निवडून आले किंवा भुजबळ साहेब, अहो कोणीच बोलायला पाहिजे नाही. हे फक्त मतं मागायला का यांनी बोलायला पाहिजे, कोणी बोलत नाही.
अहो, कोणाचं काही धकानाच इथं हुकुमशाही झालेली आहे. हुकुमशाहीमुळे कोणीच बोलायला तयार नाही. तो बोलायला जाईन त्याच्या मागे लगेच इडी लावणे, हे लावणे, कोणी त्रास द्यायला लागला त्याचा लगेच कांड करून टाकणे. त्याच्यानं सगळे मूग गिळून बसलेले, कोणाचीच काही शेतकऱ्याकडे लक्ष नाही आहे आणि शेतकरी हवालदिन झालेला आहे, काहीच विषय नाही. आणि शेतकरी ज्यांची जागा एक दिवस दाखवणार याच्यात काही शंका नाही.
एकंदरीत शेतकऱ्यांचं साठ ते सत्तर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि कोकाटे साहेब जे म्हणत असतील ना का ढेकळांचे पंचनामे करावे, तर हे बघा, माल कोणाचा असो प्रत्येकजण ज्याचा त्याचा माल वाचवतो, वाचवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
मग कोकाटे साहेब जर समजा पंधरा तीन वारांनी जर पंचनामा करायला येणार असतील किंवा त्यांची यंत्रणा येणार असतील, नाही नाही येणार असतील त्यांची यंत्रणा, तर पंधरा तीन वार कांदे अजून शेतामध्येच ठेवायचे का?
अजून पुढं काहीच नाही ना.
म्हणजे जे पाच पंचवीस टक्के समजा आपण आज वाचवणार आहे तर ते पूर्ण शंभर टक्के सडवण्याची वाट पाहायची आहे का?
बरोबर.
तर ही वाट न पाहता शेतकऱ्यांनी प्रत्येकाचा माल थोडा थोडा का होईना आपल्या चाळीपर्यंत नेलेला आहे. चाळीत पण नेल्यानंतर तो माल काय टिकणार नाही, जवळपास हा पाणी लागलेलं आहे त्याच्यामुळं प टिकणार नाही.
बरोबर. पाणी पाणी लागल्यामुळे टिकणार.
आज आज अशी परिस्थिती, जे कांदे समजा सप्टे सप्टेंबर ऑक्टोबर नंतर खराब व्हायला सुरुवात होती ते कांदे आज जूनमध्येच खराब होत आहे, तर माल क टिकणार कसा?
हो हो
असं आहे ना.
बरोबर.
तो ओला झाल्यामुळं पूर्ण माल खराब होतो आहे.
तर कोकाटे साहेबांनी याचा विचार करायला पाहिजे आणि आपण सत्तेत आहे याचं थोडंफार शेतकऱ्यांमुळं आज आपण स सत्तेत आहे याचं थोडंफार भान ठेवून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
बरोबर.
बाबुळगाव.
तुमच्या परिसरामध्ये किंवा नातेवाईक जो परिसर आहे समजा नुकसानीचं प्र प्रमाण किती कसं आहे?
नुकसानीचं प्रमाण पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं आहे. जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि यातून म्हणजे सर्व सर्व चाळी कांद्याच्या ज्या भरलेल्या आहे त्या वल्ले झालेल्या आहे. कारण का पाऊस उभा नव्हता, पाऊस आडवा आणि वावधानाचा पाऊस होता, त्यामध्ये नुकसान हे प्रत्येकाचं झालेलं आहे.
त्यात कोकाटे साहेब जे म्हणताय, परत तोच प्रश्न की आम्ही जे समजा वावरात जे कांदे त्यांचे आम्ही पंचनामे करू शकतो, पण वावराचे जे बाहेर जे का कांदे त्याचा आम्ही नियमात बसत नाही, आम्ही काही ढेकळाचे पंचनामे करायचे का? मग जे चाळीत वाहून आणलेले कांदे जे ओले झाले त्याचं काय?
कोकाटे साहेबांना जाणीव करून द्यायची वेळ आलेली आहे. कारण कोकाटे साहेब हवा भरलेल्या फुग्यावर बसून जे उड्या मारून बघतायत, तो हवा भरलेला फुगा हा त्या ढेकळातल्या माणसाने फुगवलेला आहे आणि त्या फुग्याची पिन त्या ढेकळातल्या माणसाकडे, त्या माणसाने जर त्या फुग्याला पिन मारली तर कोकाटे साहेब धर्तीवर आदळायला एक मिनटंसुद्धा लागणार नाही. तर त्यांनी त्यांची शेतकऱ्यांबद्दलची जी अडचणी या गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा इतर गोष्टीकडे लक्ष देण्याची काही गरज नाही आहे.
विरोधक असू किंवा सत्ताधारी असू, जे निवडणुकीला मतदान मागायला येतात, परंतु आत्तापर्यंत इतिहासात आत्तापर्यंत एवढं नुकसान नाही झालेलं एवढं नुकसान कांद्यात झालेलं आहे. आता कमीत कमी बघायला तरी हे लोक येतात का? भगरे सर असतील, भुजबळ साहेब असतील किंवा तुमचे विरोधक अजून काय एक्स वाय जे पण असतील, काय वाटतं?
विषय तोच येतो, मतं घेताना ते प्रत्येकाच्या दारी येतात, पण ज्यावेळेस सत्ता मिळते त्यावेळेस ते ना सर्व काही विसरतात. ही गोष्ट लोकशाहीला अनुकूल नाही आहे. कारण लोकशाही हा एक असा मार्ग आहे का यांना कधी पण खाली आणू शकते आणि यांची जाणीव यांनी ठेवली पाहिजे.
काका, आपण कुठून आले?
आम्ही धामोड्या.
पुढे तुमच्या परिसरामध्ये किंवा आसपासचे नातेगोतेमध्ये साधारण कांद्याची नुकसानीची परिस्थिती काय?
जवळजवळ पंच्याहत्तर पंचवीस टक्के नुकसान झाली.
मग आता जे निवडणुकीला उभे होते विरोधक किंवा सगळेच, ते कोणी आलंय का बघायला?
कोणीच नाही आलं बघायला आणि कोणीच बघायला नाही आलं.
एवढं नुकसान असताना
कुठले पंचनामे नाही, कुठलं नाही, काही नाही. शेतकऱ्याकडे त्यांचं लक्षच नाही.
किती नुकसान झालंय परिसरात?
भरपूर नुकसान झालं, पन्नास टक्के नुकसान झालं त्यामुळे.
दामोडे ना, दामोड्यात मी आलो होतो, तुमचे काय ते क किरण किरण त्यां किरण आडनाव भडभड, हा बारा ट्रॅक्टर होते, सहा ट्रॅक्टर त्यांचे ओले झाले, जे कोरडे होते त्याला थोडं पाऊस आला होता ते सुद्धा खराब झालेले.
बड बड खराब झालेले.
मग त्यांनी चाळीत टाकले वर कोकाटे म्हणतात चाळीतल्या कांद्याचे जे आहे समजा आता समजा त्यांनी वावरात उचलून इकडे टाकले त्याचे पंचनामे होऊ शकत नाही, ते नियमात बसत नाही, आम्ही वावरात जे आहे त्याचे पंचनामे करू आणि आम्ही काय ढेकळांचे पंचनामे करायचे का?
आता वावरातले कांद्याचे पूर्ण ते वावरात कांदेच नाही राहिले, पूर्ण खराब होऊन गेलेले कांदे चाळीमध्ये टाकलेले ते बी पन्नास टक्के खराब झाले ना.
त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांची मोठी नुकसान आहे. आणि आता हे निर्यातीबाबत कुठलेच कोणी काही चर्चा करत नाही. कांद्याचे भाव आले पाच सहाशेवर, गोलटी जाऊ राहिली दोन तीनशे रुपये गोलटी विकू राहिली. आठ नऊशेच्या पुढं कांद्याचे बाजार नाही. लासलगाव, इंचूर मार्केट, कुठल्याच मार्केटला बा तेजी नाही अजिबात. सर्व शेतकरी परेशानमध्ये आता.
एवढं नुकसान असताना आता शेतकरी संघटनेवाले बोलत नाही, विरोधी पक्ष बोलत नाही, कोणीच बोलत नाही.
कोणीच बोलत नाही.
दादा, आपण कुठून आले?
पिंपळगावच्याला.
आपलं नुकसान किती झालंय तरी परिसरामध्ये?
भरपूर भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
पन्नास टक्के नुकसान झालेलं आहे. ज्या पोळी चाळीच्या आसपास ठेवलेल्या होत्या, ज्या चाळीत टाकण्याच्या बाकी होत्या, त्या पोळीमध्ये त्या पोळीमध्ये पन्नास टक्के आज उखड्यावर फेकण्याची वेळ आलेली आहे. त्या पोळीचं तरी प्रत्यक्षात तहसीलदारांमार्फत पंचनामे करायला पाहिजे. अजून पोळी तर
कृषी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणता की जे कांदे जे आहे, जे वावरात आहे त्याचे पंचनामे आपण करू शकतो, पण जे कांदे वावरात नाहीये ते नियमात बसत नाही आणि पंचनामे काय ढेकळांचे करायचे काय, या यांच्या बोलण्यात कसं बघता तुम्ही?
त्यांनी चाळीतले नाही केले तरी चालेल, पण बऱ्याचशा पोळी अजून बाहेर आहे ना, त्या पोळीचे तर पंचनामे करायला पाहिजे.
एक विषय आहे महत्त्वाचा विषय म्हणजे आता ज्यावेळेस कांदा जो जो अवकाळी पाऊस चालू होता त्यावेळेस काही काहींचे कांदा काढणी चालू होते व दहा दहा बारा बारा पुळी अक्षरशः वावरात होता, बरोबर. त्याच्यावर पाऊस उघडल्यानंतर कांदा परत पाऊस येऊ नये म्हणून ते चाळीपर्यंत आणणारच ना, बरोबर आहे की नाही?
ते आणलेच गेलेले.
व ते कांदे पा पाऊस लागल्यामुळे ते चार दिवसांनी खराब होऊ राहिले, मग त्याचं काय?
मग तेच ना, चाळीच्या बाहेर असलेले कांद्याचे पंचनामा झालाच पाहिजे ना. काही शेतकऱ्यांचे कांदे काढणे बाकी होते, त्यांचे आहे शेतात, पण काहींचे काढून चाळीच्या बाहेर ज्या पोळी घेतल्या, अवकाळी पावसाने भिजल्या आहे पोळी, काही पोळी पाण्यात पाणी गेलं पोळीमध्ये.
अच्छा दादा या पुढे. दादा, आपण कुठून आले?
मी लिमगाव मड.
काय परिस्थिती आपल्या परिसरात कांद्याची?
आमच्याकडे बरीचशी नुकसान झाली आहे कांद्याची. कांदे काढण्यासाठी लेट होऊन गेले. त्याच्यानंतर पोळी जे शेतामध्ये होत्या त्या ही आता मागच्या वातावरणामुळं कागदं बिगदं उडून गेले, ते वल्ले झाले. ते वल्ले झाल्यानंतर परत भरून चाळीतपर्यंत आणले, पण चाळीत पण खराब झाले.
अच्छा, कोकाटे बोलताय की ढेकळांचे पंचनामे करायचे का? वावरातलं आपण पंचनामा करू शकतो पण हे बाकीचं नियमात बसत नाही, काय वाटतं आपल्याला?
कोकणने सामान्य अधिकारी पाठवून आणि शेतकऱ्यांची बघावं मग खरं नुकसान झाली आहे का नाही.
नाही, विषय परत तोच आहे, जे वावरातून कांदे ओले होऊ राहिले बाबा, ते वावरातून समजा चाळीपर्यंत ज्यांनी आणले आणि ते पाणी लागल्यामुळे ते पण खराब झाले, त्याचं काय?
त्याचा त्यांनी विचार करावा. मी तेच
पण ते तर नाही बोलता, ते नियमात बसत नाही म्हणतात.
त्यांनी तेच त्यांनी स्वतः येऊन मग पंचनामा करावा असं माझं इच्छा आहे.
कोकाट्यांचे बोलण्या कसं वाटतं? आपण म्हणतो का मीडियावाले टार्गेट करतात काय, पण त्यांचं स्टेटमेंट मी बघितलं, मला वाटलं काय मीडियावाले टार्गेट करताय भाऊ कोकाटे साहेबांना, पण ज्यावेळेस मी स्टेटमेंट बघितलं ते असे बोलले काय ते वावरातले कांदे वगैरे ते नियमात बसत नाही, ढाकळांचे पंचनामे करायचे.
आता याच्यावर काय बोललं पाहिजे कोकाटे साहेबांबरोबर?
काका, तुम्ही कुठून आले? थोडं या इकडे कोण आहे? या ना दादा.
तुम्ही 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 कुठून आले?
चिचोंडी.
चिचुंडी. काय नाव आपलं?
सुनील खराटे.
काय वाटतं तुमच्या परिसरामध्ये साधारण कांद्याचं किती नुकसान झालेलं आहे?
आमच्या परिसरामध्ये साधारण साठ ते सत्तर टक्के नुकसान झालेलं आहे. कांदा पीक हा लेट लावल्यामुळं काढणीसाठी लेट झाला आणि अवकाळी पावसाळ्यामुळे पावसामुळं त्या कांद्याचं डायरेक्ट नुकसान झालेलं आहे. वावरातला कांदासुद्धा घरापर्यंत पोहोचला नाही. काही आहे तो एवढा कांदा घरापर्यंत पोहोचवला, पण तो सुद्धा पाण्याने अवकाळी पावसाने डायरेक्ट ओला झाला.
अच्छा. कोकाटे साहेब म्हणता की जे वावरात जे आहे कांदे त्याचे पंचनामे होतील, पण जे वावरात कांदे नाही त्याचे पंचनामे कसं काय करणार? ते ढेकळाचे पंचनामे करायचे का?
त्यांचं विधान हे एकदम चुकीचं आहे, कारण शेतकऱ्याने जेवढा कांदा वाचवण्याचा प्रयत्न केला तेवढा वाचवला, परंतु काही शेतकरी वाचू शकले नाही अवकाळी पावसामुळं. पण त्यांनी सर्व शेतकऱ्यांचा विचार हा केला पाहिजे. आणि आपण राज्याचे कृषी मंत्री आहात, कृषी मंत्री असूनसुद्धा जर आपण असं वक्तव्य करतोय हे खूप चुकीचं आहे. ढेकळाचे पंचनामे करायचे म्हणजे कसे करायचे? ढेकळाचे पंचनामे काय होत असता का? पण हे विधान त्यांचं खूप चुकीचं आहे.
कोकाटे सुद्धा ग्रामीण भागातून येत आहे. मेन म्हणजे ते सुद्धा कांदा क्षेत्र आहे, त्याच ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. सिन्नर परिसरामध्ये खूप मोठं क्षेत्र आहे कांद्याचं, तिथं तर आपण काही व्हिडिओ जर बघितलं असेल तर प्रचंड नुकसान आहे. परंतु परत प्रश्न एकच आहे, कारण की तोच प्रश्न महत्त्वाचा आहे. जे कांदे समजा वावरात ओले झाले, पाऊस उघडल्यानंतर ते शेतकऱ्यांनी उचलले आणि चाळीत आणणारच ना, मग त्याचे पंचनामे व्हायला पाहिजे ना. मग ते म्हणते वावरातले कांदे तेच आपण पंचनामे करू, ते बाकीचं नियमात बसत नाही.
नाही, बरं, त्यांचं एकदम चुकीचं आहे. त्यांनी जे विधान केलं आहे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी सर्व शेतकऱ्यांचा विचार करून त्यांनी सर्वांचं चौकशी करून त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. डायरेक्ट कुठल्याही पद्धतीने बोलून उपयोग नाही.
तुमच्या गावात काय परिस्थिती किंवा नातेवाईक ज्या गावात कांद्याची नुकसानीची परिस्थिती काय?
आमच्या गावात परिस्थिती म्हणजे अतिशय भयानक आहे. जो कांदा आम्ही शेतातून घरी आणला तो ओला झाला अवकाळी पावसामुळे. ओला होऊनसुद्धा तो चाळीजवळ ठेवल्यानंतर तो चा खराबच होऊन गेला. आज कुठल्याही प्रकारे तो कांदा कोणत्याही ठेवण्याच्या लायकीचा राहिलेला नाही आहे, खराब झालेला आहे पूर्ण कांदा.
दादा आपलं काय नाव? आपण कुठून?
मी साताळी.
काय नाव?
शुभम काळे.
तुमच्या परिसरात कांद्याची परिस्थिती काय, नुकसान किती?
कमसे कम पन्नास ते साठ पर्सेंट कांदा खराब झालेला आहे. ओल्यामुळे काय झाले की काळीचे कागद उडाले, त्यामुळे ओले झाले, परंतु ते चाळीमध्ये टाकल्यानंतर पण ते खराब होऊन गेले, त्यामुळे खूप नुकसान आहे.
कोकाटे साहेब म्हणताय जे वावरात जो कांदा आहे त्याचाच आपण पंचनामा करू शकतो, बाकीचं नियमात बसत नाही. आणि वावरात काय ढेकळाचे पंचनामे करायचे का? काय वाटतं आपल्याला?
त्यांनी हे खूप चुकीचं विधान केलेले आहे. त्यांनी माझ्या मते तर त्यांनी हे वाक्य परत घ्यायला पाहिजे की कारण सर्व म्हणजे असं की सर्व शेतकरी काय मोठे नसतात, काही लहान असतात, काही मोठे असतात, काहींचे एक दोन एकर क्षेत्र असतं, त्यामध्ये खूप म्हणजे त्यांचे पण.
बरोबर, चुकीचं आहे, बरोबर. नमस्कार, तुम्ही कुठून?
नाटेगावरून आलो आहे.
अच्छा,
आज काय झालं माहिती आहे का साहेब, शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, तो पूर्णपणे मोडून गेला आहे.
बरोबर
यांचे जे धोरणं आहे याने पूर्ण शेतकरी शेतकरी भिकारी झाला आहे आज.
बरोबर
आज त्यांना हे दिसतंय का आम्ही ढेकळाचे पंचनामे करायचे का, पण आज कांदा एक रुपया किलो, पन्नास पैसे किलो ह्या दराने विकला जातो हे त्यांना दिसत नाही.
बरोबर.
शेतकऱ्याची व्यथा यांना दिसत नाही आहे. फक्त यांचे पोटं भरायचे काम चालू आहे. हे कसं झालं माहिती आहे का, शाळा आहे तोपर्यंत फक्त शाळेची मजा घ्यायची, एकदा निवडणूक झाली तुम्ही कोण आम्ही कोण हा विषय झाला आहे. यांना शेतकरी नकोच डायरेक्ट. यांनी फक्त शेतकरी भिकारी करायच ठरवलं, एवढंच ठरवले. आज मार्केटमध्ये कुठल्या मार्केटला जा जा तुम्ही, आज ही गोल्टी आहे, चांगले कांदे पाच आणि सहा रुपये किलो विकतोय. शेतीचा खर्च काढला तर आज त्या भावात शेतकऱ्याचा निम्मा खर्चसुद्धा निघत नाही आहे. दरवर्षी दिवाळीच्या वेळेस खूप पाऊस झाला, त्यावेळेस लागणी लेट झाली. लागणी ज्या नोव्हेंबरमध्ये व्हायला पाहिजे होते ते फार जानेवारी फेब्रुवारीमध्ये गेल्या पावसामुळे.
हा, पावसामुळे नुकसान झालं, उळे बसून गेले.
आणि आता ते जे म्हणताय का तुम्ही जे म्हणताय कोकाटे कोकाटे साहेब सुद्धा शेतकरी वर्गातून येत आहे, कोकाटे साहेबांना एकच प्रश्न आहे का आजपर्यंत इतिहासामध्ये जेव्हापासून कांद्याची लागणी सुरू झाली असतील किंवा आज मागच्या पन्नास वर्ष इतिहास घ्या का मे एंडिंगपर्यंत किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात कोणते कांदे काढायचे शिल्लक राहतात. आज यावर्षी थोडे ले लेट लागणी झाल्या, त्याच्यामुळे थोडे झाली थोडी लेट, लोकांचं भरपूर नुकसान झाले. त्यांना हे नको आहे, त्यांना फक्त शेतकरी भिकारी करायचा बस एवढंच. आणि ढेकळांचा जर विषय घेतला,
ढेकळांचे पंचनामे करायचे का?
ढेकळांची पंचनामे जे म्हणताय ना, तर तुम्ही अवश्य तुमच्या तालुक्यात किंवा महाराष्ट्रात करा, काहीच अडचण नाही. पण शेतकऱ्याला एवढा त्रास देणं हे चुकीचं आहे. वरचा दिवस सगळं बघत असतो, एक ना एक दिवस चक्र फिरून येणारच.
आणि एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आपल्या बघण्यात, म्हणजे आपल्या म्हणजे एवढे आपण वय झालं, एवढं नुकसान म्हणजे डोळ्यांनी बघवत नाही एवढं असं असताना जर त्यांनी जर असं बोलणं हे खूप.
शंभर वर्ष आता बऱ्याच असं जवळजवळ पंधरा वीस दिवसापासून आपण मीडियाला बघतोय का शंभर वर्षानं वर्षामध्ये मे महिन्यात एवढा पाऊस पहिल्यांदा झाला आहे. आता आमच्या गावच्या नदीला मे महिन्यात पहिल्यांदा पाणी आम्ही बघतोय का मे महिन्यात नदी भरलेली बुवा असं. आणि मीडियाला एवढं दाखवतंय का याचे छत उडाले, मोठे मोठे साळ्या उडाले. आता इथे पिंपळगावपासून सा लासलगावला मोठे मोठे शेतकरी व्यापाऱ्यांचे शेड उडून गेले, शेतकऱ्यांचे कागद काय राहिले तिथं?
बरोबर.
त्यांचं नुकसान तुम्हाला मीडियाला दाखवलं, पण शेतकऱ्याचं झाले नुकसान कोणी मीडियाला दाखवलं नाही. मग शेतकऱ्याने काय करायचं? आज खर्च निघणं सुद्धा मुश्किल झालं आहे. आम्ही आता कांदे घेऊन आलो आहे, कांद्याचे पूर्ण पैसे आता बाराशे तेराशे रुपये, भाडं जातं नऊशे रुपये, खिशात दोनशे रुपये शिल्लक राहतं शेतकऱ्याला.
तिकडं बंद करायला लावलं टेप, तिकडे टेप चालू.
काय करायचं शेतकऱ्यांनी मग? फाशी घ्यायची, मग परत चक्र फिरून तिथं झालं शेतकऱ्यांनी फाशीच घ्यायची, मग काय राहिलं? सरकारने याच्यावर शंभर टक्के विचार करावा, धोरणात काहीतरी बदल करावा. तुम्हाला कृषी मंत्री त्याच्यासाठीच केलं आहे का शेतकऱ्यांच्या बद्दल तुम्ही धोरणात थोडे बदल का बदल करावा.
काही शेतकरी म्हणत्या की आम्हाला मदत नकोय, पण हे असं बोलणं नकोय आम्हाला.
नाही बरोबर आहे ना, हे काटा टोचल्यासारखंच बोलणं झालं ना तुमचं आम्हाला. आज आम्ही कोणत्या उद्देशानं तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलं आणि तुम्ही आज काय उद्देशानं आम्हाला बोलताय, हे चुकीचं धोरण झालं तुमचं.
बरोबर.
शेवटी तुम्हाला साहेब केलं म्हणजे काहीतरी आम्हाला बी त्याच्यातून दोन पैसे कमावायचे. शेतकऱ्या शेती करतो म्हणजे काहीतरी दोन पैसे कमाव. गेल्या दहा पंधरा वर्षापासून शेतकरी हा लॉसमध्येच आहे. क्वचित बॉर्डर मोजणे इतके शेतकरी कधी थोडेफार प्रॉफिटमध्ये असतील, ऐंशी नव्वद टक्के शेतकरी लॉसमध्येच आज.
बरोबर.
मग त्यांनी हा शंभर टक्के विचार करायला निश्चित ढेकळांचे पंचनामे करू. तुम्ही एखाद्या तरी ढेकळाचा पंचनामा केला का आतापर्यंत? कोणाच्या शेतात जाऊन बघितलं का बा खरंच तिथे काय ग्राउंडला काय लोकल परिस्थिती काय झाली पाय बघितलं का?
त्यांना वेळ तर पाहिजे ना एवढा.
मग तेच तर विषय ना. मग तुमच्या निवडणुकीबरोबर तुम्ही आमची हाजी हाजी करायची, नंतर मग आमचा कार्यक्रम करायचा, एवढंच ठरवलं बस.
परत दुसरा एक विषय,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता मागे कुठला तरी एक व्हिडिओ व्हायरल झाला, केंद्रीय कृषी मंत्री त्या गोष्टीची दखल घेतो पण राज्याचा कृषी मंत्री त्या गोष्टीची दखल घेत नाही.
मोठी शोकांतिका आहे.
ही मोठी शोकांतिका आहे का बा.
हा तो ते एका भुईमुगाच्या शेंगा.
भुईमुगाच्या शेंगाचा विषय झाला, जर केंद्राचा कृषी मंत्र्याची दखल घेऊ शकतो तर मग राज्याचा कृषी मंत्री काय घेत नाही? ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना.
बरोबर.
किंवा आता त्यांचे शिवराज सिंग चौहानांचे एवढे व्हिडिओ व्हायरल झाले, आपल्या कृषी मंत्र्याचं काय व्हायरल झालं? काही दिसलं नाही ना. हे असे वादग्रस्त विधानं का ढेकळांचे पंचनामे करायचे का?
काय
चुकीची गोष्ट आहे.
कुठेतरी वाटत होतं न्याय भेटेल काहीतरी, ग्रामीण भागातला कृषी मंत्री काहीतरी करल, पण ते
नाही नाही ही नाही नाही ही अपेक्षा पूर्णपणे संपून गेली आता. तो रा खेड्यातला असू नाही तर शहरातला असू, शेतकऱ्यांना पूर्ण आशा संपून गेली आता. त्यांचं काहीच आता अपेक्षा शिल्लक ठेवली नाही का बा राज्य सरकारकडून किंवा काही होईल.
अवकाळीमुळे किती नुकसान झालेलं आहे?
अवकाळीमुळं भाऊ असं तर गृहीत धरा, आता शेतकऱ्यांनी कसं तरी म्हणजे फार तकलिफीने चाळीपर्यंत कांदा आणला, पण ते मला नाही वाटत का कांदा टिकू शकतो आता, कारण पाऊस इतका झालेला आहे आणि ते चाळी किती बी आपण सेफ ठेवलं तर वारे वावदानाचं पाणी लागत होतं चाळीमध्ये आणि तो खराब होणारच.
बरोबर.
आता मी कालच एक बातमी ऐकली, एक आमच्या अंगणगावचे शेतकरी आहे, चार ते पाच ट्रॅक्टर त्याचे पूर्ण खराब झालेले, पूर्ण.
हां हां हां.
तर असं गृहीत धरा तुम्ही ऐंशी ते नव्वद टक्के किंवा शंभर टक्के जरी धरले काही लोकांचे तर कांदे हे खराब झालेले आहे.
बापरे. तुमच्या परिसरात किंवा नातेगोते जे गाव आहे, एकंदरीत नुकसानाची परिस्थिती काय?
नुकसानाची परिस्थिती पाहताना मी एक गाडीवाला आहे. मी दररोज लोकांचे कांदे वाहतो.
बरोबर. म्हणजे अजून जास्त जास्त माहिती आहे.
मागच्या मागच्या महिन्या मागच्या महिन्याभरात आहे ना मी अक्षरशः भाडं निम्म निम्म वाटून घेतलेलं आहे.
बापरे
म्हणजे या गाडीचे पैसे सोळाशे बाराशे तेराशे रुपये एका गाडीचे, सोळा क्विंटल कांद्याचे पैसे होते, पंधरा क्विंटल कांद्याचे पैसे पंधराशे सोळाशे रुपये किंवा दोन हजार रुपये होते. म्हणजे शेतकऱ्याच्या खिशात हजार रुपये जाते या गाडीचे.
बापरे, अवघड आहे.
मग काय करायचं शेतकऱ्यांनी?
खूप मानलं पाहिजे भाऊला बा.
<laughs> लोकल ती परिस्थिती. मी मी भाडे वाहतोय पण मला माहिती आहे लो म्हणजे लोकांच्या खिशात अक्षरशः अं, तुमचे गोण्यांचे भाव अठराशे दोन हजार. आज अं, मकाच्या बियाणाचा भाव पाहिला तुम्ही तर पंचवीसशे रुपये बॅग आहे, बावीसशे रुपये बॅग आहे. दरवर्षी दोन दोन तीनशे रुपयांनी त्याचे रेट वाढत आहे. पण इकडे कांद्याचे रेट वाढत नाही. मकाला दोन हजार रुपये भाव आहे, सोयाबीनला सोयाबीन गेल्या वर्षभरात चार हजारावर आहे, चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे.
ते तर गेले, कॉमातच गेले सगळे, चार हजार.
हां, आणि मला सांगा, आता मध्यंतरी मराठवाड्यातला एक व्हिडिओ होता, सोयाबीन आपलं भुसार पीक वाहून जात होतं पाण्यामध्ये, वाहून गेलं वाहून.
हा शेंगा. हा
म्हणजे तिथं शेड नाही कुठल्या प्रकारचा. आता अं, कांदे मार्क
मार्केट कमिटीला किती उत्पन्न आहे? खरं शेड पाहिजे, शेड सुद्धा नाही आहे.
शेड शेड शेडसुद्धा नाही तिथं, ते पीक वाहून गेलेलं आहे. आता चांगल्या चांगल्या I P L चालू आहे, I P एलमध्ये वीस मिनिटात मॅच चालू होऊन जाते लगेच. तिथं लगेच अं, प्रत्येक अं, सोयी करून ठेवलेलं आहे. इथं काय शेतकऱ्यांना आहे का या सोयी? ती बातमी दोन मिनिटात अं,
मार्केट कमिटी प्रत्येकी व्यापाऱ्याकडून जेवढा पण सेल होईल एक टक्का कमिशन असतं मार्केट कमिटीला, बरोबर?
हां
म्हणजे फक्त मत मागायला आहे.
हां
शेड पाहिजे की नाही? आपण पिंप प्रत्येक परिसरात बघतो शेड नाही आहे.
शेड पाहिजे, शेड पाहिजे.
शेतकऱ्याचे कांदे अगदी पाऊस पडल्यानंतर गारा पारशी ते ओले होत आहे.
अहो, दोन वर्षाला आमचेच कांदे इथं ओले झाले होते, आमचेच कांदे गाड्या ओल्या झाल्या होत्या पूर्ण.
पुढे या, पुढे या.
बोला.
ऐका, दुसरा एक विषय, जे कोकाटे साहेब जे बोलले की आम्ही वावरातले कांदे त्यांचा पंचनामा करू शकतो, पण बाहेरच्या कांद्याचा पंचनामा करू शकत नाही, ते नियमात बसत नाही ना, आम्ही काय ढेकळाचे पंचनामे करायचे?
आता त्यांनी ढेकळाचे का ढेकळाचे पंचनामे करायचे का हा बो हे प्रश्न बोलायलाच नाही पाहिजे. त्यांनी पण प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली पाहिजे.
बरोबर.
गावखेड्यावर जाऊन प्रत्यक्ष कांदे भिजलेले आहे का, त्यांचे पंचनामे केलेले पाहिजे. आज देशमानीमध्ये पाहिलं तर तुम्ही एका अं, विहिरीमध्ये चाळी खसाळल्यानंतर विहिरीत ते कांदे गेलेले, डायरेक्ट विहिरीत गेलेले, म्हणजे पूर्ण त्या शेतकऱ्याची टोटल कांदे पाण्यात गेलेले.
हो हो
त्याला काही फायदा आहे का?
नाही,
मग त्याचा पंचनामा झाला पाहिजे की नाही?
झालाच पाहिजे.
मग पंचनामेच नाही. आणि हे लोकशाहीचं सरकारच नाही, लोकांचं म्हणणं ऐकून घेण्याची यांची मनस्थिती नाही आहे.
ते ते पण आहे, पण मग जे निवडणुकीला मत मागायला उभे राहिले होते विरोधक पण, ते पण कोणी काही बोलत नाही,
हां, कोणीच काही बोलत नाही. ते बोलल्यानंतर त्यांना लगेच काहीतरी चौकशा लावून द्या, त्या त्यांच्या मागे काहीतरी काम लावून द्या, त्या ते कशाला बोलतील? जो सत्तेत आहे त्यांनी बोलल्या पाहिजे या गोष्टी.
विरोध करायचा म्हणजे. बरोबर.
जो सत्तेत नाही तो कशाला बोलल? आणि सत्तेत नसणाऱ्या माणसाने समजा विरोधक बोलला, पण विरोधक बोलल्यानंतर त्याला लगेच ईडीची चौकशी भानगडी, म्हणजे तो बंद करून टाकायचा, त्याला बोलून नाही द्यायचं.
घेऊन आता
आम्ही केळीसाठीवरून आलो आहे आता.
अच्छा, मला एक सांगा, परत परत प्रश्न तो आहे, कारण की सरकारला पण कळायला पाहिजे तुमच्या गावात तुमच्या नातेगोत्याच्या परिसरामध्ये कांद्याचं नुकसान नेमकं किती झालेलं आहे?
ऐंशी टक्के नुकसान झालं आहे आता.
अच्छा,
पण मार्केटचं काही वाढायचं हेच नाही ना हो.
नाही, त्यात माणिकराव कोकाटे म्हणता की आम्ही जे वावरात जे कांदे त्यांचे पंचनामे करू शकतो, पण जे बाहेर कांदे ते नियमात बसत नाही ना, आम्ही काय ढेकळांचे पंचनामे करायचे का? तर मग जे कांद आता समजा जे वावरात ओले जे कांदे झाले ते अजून काही ओले नाही होऊ म्हणून उचलून काय काही कांदे घरी आणले, चाळीत आणले, ते टाकले, त्याचे पंचनामा व्हायला पाहिजे ना.
बरोबर, त्याच्यात व्हायलाच पाहिजे शंभर, त्याच्यात व्हायलाच पाहिजे.
ते म्हणतात ढेकळाचे पंचनामे करायचे का?
पण सडगाण इतकी चालू आहे, काही माप नाही ना. हजारांना आठशे दोनशे काय होणार, परवडू शकत नाही ना कांदे. पूर्ण शेतकरी जाम होऊन गेला आता.
अच्छा,
आता कधी सावरलं नाही तर पूर्ण तो उचलणं शक्यची गोष्ट झाली ती आता.
हा ना, नुकसान भरपूर झालेलं आहे म्हणजे.
भरपूर म्हणजे विषयच नाही राहिला आता शेतकऱ्यांचा.
कोकाट्यांचं बोलणं कसं वाटतं तुम्हाला?
ते आता कृषी मंत्री केले कोणी तेच कळत नाही नेमकी, असं झालं ना विषय.
अ, आपण कुठून आहे?
धुळगाव.
काय वाटतं नेमकं जे अवकाळी नुकसान झाले, कोकाटे साहेब जे असं बोलले की नियमात बसत नाही, ढेकळाचे पंचनामे करायचे?
नाही, एवढ्या मोठ्या माणसाने असं बोलायला नाही पाहिजे. शेतकऱ्याची जाणीव करायला पाहिजे त्यांनी. सगळे मानित आहे त्यांना अजून.
बरोबर.
त्यांनी शेतकऱ्याची जाणीव करून कामकाज सुरू करायला पाहिजे.
आणि बोलणं शोभत नाही त्यांना.
नाही, त्यांना बोलणं शोभत नाही.
तर आपण येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होतो व एकंदरीत सर्वच शेतकऱ्यांकडून सांगण्यात येते की मोठं नुकसान कांद्याचं झालं व सरकारने कुठेतरी काहीतरी भरभक्कम, आता ही एक आपत्ती, मोठी आपत्तीच आहे, कांद्यावर आपत्ती आलेली आहे, नैसर्गिक आपत्तीच आला आपण याला म्हणू शकतो व याच्यासाठी सरकारने खास अशी भरीव मदत केली पाहिजे. तर आपण सध्या येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही शेतकरी आपल्यासोबत होते. Video Pankaj Gaikwad, G seven news, Yeola.